jayibhim सर्वांना, नमो बुद्धाय. स्वागत आहे तुमच्या माझ्या या फेसबुक पेजवरती. नवीन असेल तर लाईक आणि फॉलो करा. तर आज बघणार आहे आपण महेंद्र आणि संघमित्रा हे दोघं बहीण भाऊ, थोर राजा म्हणजे सम्राट अशोक यांची ही दोन्ही मुलं. तर यांच्याविषयी आपण आज थोडक्यात काहीतरी सांगूया. तर महेंद्र यांचा जन्म इसवी सन पूर्व 285 उज्जैन, निर्वाण इसवी सन पूर्व 205 आधारावर आणि संघमित्रा इसवी सन पूर्व 282 इसवी सन पूर्व 203 हे दोघे बहीण भाऊ मौर्य सम्राट अशोक आणि त्यांची ज्येष्ठ पत्नी राणीदेवी यांची अपत्ये. श्रीलंकेत सध्या सुमारे 70% जनता बौद्ध धर्मीय आहे. श्रीलंकेत 6000हून अधिक बौद्ध मठ आहे. इसवी सन पूर्व तिसऱ्या आणि दुसऱ्या शतकात श्रीलंकेमध्ये बौद्ध धर्माचा फार मोठ्या प्रमाणात प्रसार झाला. हा प्रसार होण्यात अशोक पुत्र महेंद्र आणि त्यांची बहीण संघमित्रा यांची मोठी महत्त्वाची भूमिका होती. त्या काळात श्रीलंकेतच लिहिले गेले बौद्ध धार्मिक ग्रंथ दीपवंश आणि महावंश यामध्ये महेंद्र आणि संघमित्रा यांच्या श्रीलंकेतील बौद्ध धर्माची रुजवात करण्याच्या योगदानाबद्दल बरीच माहिती दिलेली आहे. कलिंगच्या लढाईत विजयी झाल्यानंतर सम्राट अशोकाने आपल्या पत्नीसह बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. दीक्षा घेतल्यानंतर अशोकाने आपले जीवन धर्मप्रचारार्थ व्यतीत करायचे ठरविले. सम्राटाने बौद्ध धर्माला राजाश्रय देऊन बौद्ध विहारांना वर्षासने दिली गेली. मंदिरे आणि विहाराच्या शिखरावर धर्मवचने आणि राजाने कोरलेल्या शिलालेखाच्या सहाय्याने धर्मशिक्षक देशभर संचार करू लागले. महेंद्र आणि संघमित्रा यांच्या शिक्षणाची सम्राट अशोकाने विशेष दक्षता घेतली. दोघेही स्वभावाने शांत, बुद्धिमान, विद्याविनयपणे परिपूर्ण. वडिलांनी आपले आयुष्य ज्या कारणासाठी वेचले त्याबद्दल अभियंत्याच्या मनात आदर होता. महेंद्रचे शिक्षण पूर्ण होत आल्यावर त्याने आपल्या मौर्य साम्राज्याचे वारस बनून सर्व राज्यकारभार हातात घ्यावा असा विचार सम्राट अशोक राजाने मनात आणला होता. त्यावेळेला अशोक यांचे आध्यात्मिक गुरु मोगलीपुत्त तिस्स यांनी सम्राटाला सल्ला दिला की या दोघांनी संसार कार्यामध्ये आपल्याला जखडून न ठेवता धर्मकार्यासाठी स्वतःला वाहून घ्यावे. यामुळे मतपरिवर्तन होऊन अशोक यांनी निर्णय घेतला की महेंद्रने राज्यकारभार न करता बुद्धाची तत्त्वे, त्यांची शिकवण, त्यांच्या प्रचारासाठी प्रवचनाच्या माध्यमातून त्यांचा उपदेश लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या दोन्ही मुलांनी आपल्यापासून दूर प्रांतात संचार करावा. राजाने आपल्या दोन्ही मुलांना विचारले की तू जन्मभर ब्रह्मचर्य, लोकसेवा आणि बुद्धाच्या शिकवणीचा प्रसार करण्याची शपथ घेण्याची तुमची तयारी आहे काय?
त्या दोघांचे मन संघसेवेला अनुकूल होते. राजकार्य आणि राजघराण्यात जन्म या गोष्टी आपल्या लोकसेवा आणि धर्मकार्याच्या आड येऊ नये अशी त्यांचीही इच्छा होती. वडिलांच्या इच्छेला आणि प्रश्नाला आनंदाने ते तयार होऊन म्हणाले, भगवान बुद्धाचा विश्वप्रेमाचा संदेश घरोघरी पोहोचण्याचे कार्य करण्यास आम्ही तयार आहोत. अशोक यांनी मग संघाला निरोप पाठवला की माझी दोन्ही मुले तथागताच्या सेवेला अर्पण केली आहेत. मगध राज्यात हा वृत्तांत वाऱ्यासारखा पसरला. महेंद्र आणि संघमित्राला मग दीक्षा घेऊन महेंद्रचे नामकरण धर्मपाल आणि संघमित्राचे नामकरण आयुपाली असे करण्यात आले. दोघांनी धर्मकार्यासाठी स्वतःला वाहून घेतले. सम्राट अशोकांनाही या गोष्टीचा आनंद झाला. दीक्षा घेतल्यानंतर पाटलीपुत्र आणि संपूर्ण मगध राज्यभर भ्रमण करून दोघांनी भगवान बुद्धांची शिकवण लोकांना समजावून सांगण्याचे कार्य केले. सम्राट अशोकाने स्नेही आणि समवयस्क देऊन प्रिय तिस्सा हा श्रीलंकेमध्ये अनुराधापूर येथे राज्य करीत होता. त्याने अशोक राजाला विनंती केली की महेंद्र आणि संघमित्रा यांच्या श्रीलंकेतील बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी पाठवावे, त्यांना हवी ती मदत करू. वयाच्या 32व्या वर्षी महेंद्राला भद्रशाल, संबाला, इत्थिया वगैरे 8 भिक्षूसह सिंह नदी म्हणजे सध्याच्या सिलोनला पाठवण्यात आले. राजाने महेंद्राचे आपुलकीने स्वागत करून त्यांची आणि बरोबरीने आलेल्या भिक्खूची मठात राहण्याची व्यवस्था केली. विशेष म्हणजे राजाने स्वतः महेंद्र करवी दीक्षा घेऊन बौद्ध धर्म स्वीकारला. अनेक दिवस महेंद्राने धर्मवचने देऊन बुद्धाचा संदेश सिलोनच्या जनतेत पसरवला. हजारो स्त्री पुरुष त्याने अनुयायी झाले. थोड्या दिवसांनी सिलोनची राणी अतुला हिने बौद्ध धर्माची दीक्षा घेण्याची इच्छा झाली. महेंद्रच्या मार्गदर्शनाखाली अनुला आणि तिच्या 500 सख्यांनी घरदाराचा त्याग करून त्या बौद्ध भिक्षुणी बनल्या. नव्याने दीक्षा घेतलेल्या शिष्य समुदायाला धर्म शिक्षण देण्यासाठी महेंद्राला योग्य भिक्षुणीची गरज भासू लागली. त्यांनी पाटलीपुत्र येथून बरोबर नेलेल्या अनुयायांपैकी कोणीही त्या कामासाठी अनुभवी न सापडल्याने भगिनी संघमित्राला सिलोनला बोलावायचे ठरविले. आपल्या दूताकरवी महेंद्राने आपले वडील सम्राट अशोक यांना संघमित्राला सिलोन येथे पाठवण्याची विनंती केली. संघमित्रा या जबाबदारीच्या कामाला आनंदाने तयार होऊन लवकरच ती सुद्धा सिलोनमध्ये दाखल झाली. संघमित्राने सिलोनमध्ये थोड्याच काळात अनुराधापूरच्या परिसरात भिक्षुणीसाठी विहार स्थापन केले. बंधू भगिनीच्या अविश्रांत कार्य प्रवणतेने अवघे सिंहलद्वीप बुद्धानुयायी झाले. गौतम बुद्धांना ज्या बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली होती त्या वृक्षाची फांदी संघमित्राने बिहारमधून आणली होती. अनुराधापूर येथे तिचे रोपण केले होते. आता त्याचा मोठा वृक्ष झालेला आहे. हे रोपण केले ते तो डिसेंबर मधला पौर्णिमेचा दिवस हा उपसथा पोया संघमित्रा दिवस म्हणून साजरा केला जातो. संघमित्रांना सिलोनमध्ये पूर्ण ज्ञान प्राप्त झाले आणि अनुराधा अनुराधापूर येथे 79व्या वर्षी तिचे निधन झाले. तिने लावलेल्या बोधिवृक्षाच्या परिसरातच तिचे अंत्यसंस्कार आणि उत्तरक्रिया तत्कालीन राजाने केली. तिथे राजाने मोठा स्तूपही बांधला गेलेला आहे. तर आजची ही बुद्धाची कहाणी म्हणजे बुद्ध धम्म किती श्रेष्ठ आणि किती पूर्वीपासूनचा आहे हे या कहाणीमधून तुम्हाला समजलंच असेल. तरी तुम्हाला कशी वाटली माझी कहाणी, तर नक्की लाईक आणि कमेंट करून सांगू शकता मला. आज मी हे पेपरला वाचली आणि मी तेच तुम्हाला सांगत आहे. आता दर रविवारी आपण एक बुद्धाची कहाणी किंवा बाबासाहेबावर एक विषय घेऊयात फेसबुकवर. तर जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना.